मागील काही दिवसांपासून माजी मंत्री धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा यांच्यातील वैयक्तिक वाद न्यायालयात पोहोचला असून शनिवारी 5 एप्रिलला मुंबईतील माझगाव सत्र न्यायालयाने माजी मंत्री धनंजय मुंडे यांना मोठा धक्का दिलाय. माझगाव कोर्टानं धनंजय मुंडे यांची याचिका फेटाळत करुणा शर्मा यांना दिलासा दिलाय. न्यायालयाने त्यांची 2 लाख रुपयांची पोटगी कायम ठेवली. यापूर्वी 6 फेब्रुवारीला वांद्रे कौटुंबिक न्यायालयाने करुणा शर्मा यांना दरमहा सव्वा लाख रुपये तर मुलीला 75,000 रुपये असा 2 लाख रुपये देखभालीचा खर्च देण्याचा निर्णय दिला होता. त्याविरोधात धनंजय मुंडे यांनी सत्र न्यायालयात याचिका दाखल केली होती. मात्र वांद्रे दंडाधिकाऱ्यांच्या निर्णयावरती माझगाव कोर्टानं शिक्कामोर्तब केलं असून धनंजय मुंडे यांनी सातत्याने करुणा आपली पहिली पत्नी असल्याचं नाकारलं होतं. मात्र त्यांच्यापासून झालेल्या दोन्ही मुलांचा स्वीकार केला. मागच्या सुनावणीत न्यायाधीशांनी करुणा यांना त्यांच्या विवाहासंदर्भात पुरावे सादर करण्याचे निर्देश दिलेले होते. करुणा यांनी शनिवारी विवाहासंदर्भात स्वीकृती पत्र आणि अंतिम इच्छापत्र असे दोन महत्वाचे पुरावे न्यायालयात सादर केले, जे निकाल देताना टर्निंग पॉइंट ठरले. त्या दोन्ही कागदपत्रांमध्ये नक्की काय आहे, माझगाव कोर्टात काय युक्तिवाद चाललाय, त्यापूर्वी दोन सुनावणीमध्ये काय घडलं होतं, त्याचीच ही A to Z अशी माहिती सांगणारा व्हिडिओ. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. धनंजय मुंडेंनी निवडणूक प्रतिज्ञापत्रात करुणा शर्मा यांच्यापासून झालेल्या दोन्ही मुलांची नावं टाकली आहेत. मात्र करुणा यांचा काहीही उल्लेख केलेला नाहीये. त्यामुळे त्या आक्रमक झाल्या आणि आपणच धनंजय मुंडे यांची पहिली पत्नी असल्याचं सिद्ध करण्यासाठी न्यायालयात धाव घेतली. त्यासाठी करुणा यांनी पहिल्यांदा पोटगीची मागणी करणारी याचिका दाखल केली. त्यावरती वांद्रे कौटुंबिक न्यायालयाने दरमहा 2 लाख पोटगी देण्यात यावी असे आदेश दिले. त्यावरती धनंजय मुंडे यांनी या निर्णयाला आव्हान देत उच्च न्यायालयामध्ये स्थगितीची याचिका दाखल केली. त्यावरती माझगाव सत्र न्यायालयात 29 मार्चला सुनावणी पार पडली. मुंडेंचे वकील ॲडव्होकेट सायली सावंत यांनी धनंजय मुंडे हे करुणा यांच्यासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होते, त्यांच्यापासून झालेल्या दोन्ही मुलांचा धनंजय मुंडे यांनी स्वीकार केला आहे, मात्र त्यांनी लग्न केलं नाही, त्यामुळे पोटगी कशी देणार? राजश्री मुंडे या धनंजय मुंडे यांच्या खऱ्या पत्नी आहेत. तसेच करुणा शर्मा या आर्थिकदृष्ट्या सक्षम असल्याचा दावा देखील त्यांनी यावेळी केलेला होता. यावर करुणा शर्मा यांचे वकील ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे यांनी त्यांची मुलं आहेत असा युक्तिवाद केलेला होता. त्यावरती कोर्टाने प्रश्न उपस्थित केले होते की मग ही मुलं कुणाची आहेत, त्यांचे वडील कोण आहेत, मुलं तुमची आहेत म्हणता मग करुणा आई कशी नाही? न्यायाधीशांनी असे सवाल उपस्थित केल्यानंतर करुणा आणि धनंजय मुंडे यांचे 1998 मध्ये लग्न झालं, त्याचे एकत्र फोटो आहेत, त्या संदर्भातील पुरावे सादर करण्यासाठी आम्हाला वेळ द्या असा युक्तिवाद ठोंबरे वकिलांनी केलेला होता. त्यासाठी माझगाव कोर्टानं 5 एप्रिलला लग्नासंदर्भातील पुरावे सादर करण्याचे आदेश दिले. त्यानंतर त्यानुसार शनिवारी माझगाव सत्र न्यायालयात करुणा यांच्या वकिलांमार्फत काही महत्त्वाची कागदपत्र पुरावा म्हणून सादर केली.
त्या आधारावरतीच कोर्टाने 2 लाख रुपये पोटगीचा निर्णय हा कायम ठेवलाय. 2015च्या दरम्यान तयार करण्यात आलेलं धनंजय मुंडेंचं स्वीकृतीपत्र आणि अंतिम इच्छापत्र या दोन्ही कागदपत्रांमध्ये नक्की काय आहे ते पुढे पाहूया. धनंजय मुंडे यांनी स्वीकृतीपत्रात म्हटलंय की मी धनंजय पंडितराव मुंडे स्वीकार करतो की मी करुणा अशोक शर्मा यांच्याशी 9 जानेवारी 1998 रोजी मंदिरात वैदिक पद्धतीनं विवाह केला. त्याचे फोटो माझ्याकडे आहेत. योग्य वेळी ते फोटो मी karuna munde यांना देईल. माझ्या आई वडिलांच्या दबावाखाली येऊन मी दुसरा विवाह केला, पण मी करुणाला घटस्फोट देणार नाही. माझी मुलं सिशिव आणि शिवानी यांच्या सोबत राहील. तर धनंजय मुंडे यांनी आपल्या अंतिम इच्छापत्रात सांगितलंय की karuna dhananjay munde या पहिली पत्नी असून राजश्री धनंजय मुंडे या दुसऱ्या पत्नी आहेत. माझं वय 42 वर्ष इतकं आहे. विविध आजारांमुळे माझं शरीर अशक्त झालंय. भविष्यात संपत्तीबाबत वाद उद्भवू नये म्हणून मी संपत्तीबाबत इच्छापत्र लिहून ठेवत आहे. माझ्या आयुष्यात पहिल्या पत्नीपासून मला एक मुलगा सिशिव वय वर्ष 12 आणि एक मुलगी शिवानी वय वर्ष 9 अशी 2 मुलं आहेत. तर दुसऱ्या पत्नीपासून मला वैष्णवी वय वर्ष 16, जान्हवी वय वर्ष 13 आणि आदिश्री 1.5 वर्षाची अशा 3 मुली आहेत. माझ्या सर्व मुलामुलींना माझ्या संपत्तीचे समप्रमाणात वारस म्हणून मी घोषित करतो. माझ्या पश्चात दोन्ही पत्नी आणि मुलांचा संपत्तीवरती समान अधिकार असेल. जर माझ्या नावे कोणतीही पेन्शन मिळत असेल तर दोन्ही पत्नी ती पेन्शन समप्रमाणात वाटून घेण्यास पात्र असतील. माझ्या मृत्यूनंतर मुलगा सिशिव धनंजय मुंडे हा माझा अंत्यसंस्कार करेल. इतर कोणताही वारस यामध्ये कोणताही आक्षेप घेऊ शकत नाही. जर कोणी आक्षेप घेतला तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करा, असाही उल्लेख अंतिम इच्छापत्रात धनंजय मुंडे यांनी केलेला आहे. आणि आपण हे इच्छापत्र कोणत्याही दबावाशिवाय स्वतःच्या इच्छेने लिहिल्याचंही मुंडे यांनी मान्य केले. या दोन महत्त्वाच्या कागदपत्रांच्या आधारे कोर्टाने निर्णय दिला असला तरी धनंजय मुंडे यांच्या वकील ॲडव्होकेट सायली सावंत यांनी या कागदपत्रांवरती आक्षेप घेतला. ही कागदपत्र karuna sharma यांनी बनावट तयार केली असून त्यावरील धनंजय मुंडेंची स्वाक्षरी खोटी असल्याचा दावा केला. या प्रकरणात karuna sharma यांच्या विरोधात कायदेशीर तक्रार करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. karuna sharma यांनी सादर केलेल्या इतरही कागदपत्रांवरती मुंडे यांच्या वकिलांनी आक्षेप घेतलाय. करुणा शर्मांचा पासपोर्ट बनावट कागदपत्रांच्या आधारावरती बनवला गेल्याचा दावा त्यांनी केलाय. तसंच धनंजय मुंडे यांचं रेशन कार्ड इंदोरमध्ये कसं काय असू शकतं असा सवालही त्यांनी उपस्थित केला. तसंच karuna sharma यांच्या लग्नाचे पुरावे सादर करण्यास सांगितलेले होते, मात्र त्यांनी त्यापैकी कुठलाही पुरावा सादर केलेला नाहीये. मृत्यूपत्रात उल्लेख आहे त्यावरून करुणा या धनंजय मुंडे यांच्या पत्नी आहेत हे सिद्ध होत नाहीये. मुंडेंच्या वकिलांनी पुरावे खोटं असल्याचं म्हटल्यावरती मला बोलू द्या, माझी बाजू मला मांडू द्या, माझे वकील चांगल्या पद्धतीनं मांडू शकत नाहीयेत अशी विनंती करुणा यांनी केलेली. त्यावरती न्यायाधीश शेख अकबर शेख जाफर यांनी तुमचे वकील तुमची बाजू योग्य पद्धतीने मांडतील, मी म्हणणं ऐकून योग्यपणे निर्णय देईल असं सांगितलेलं होतं. दुसरीकडे karuna sharma यांचे वकील चंद्रकांत ठोंबरे यांनी युक्तिवाद केला की सादर केलेली कागदपत्र ही महत्वाची असून ती नाकारता येणारी नाहीयेत. वसियतनामा आणि इतर कागदपत्रातून त्यांच्या विवाहाचे संकेत मिळतात.
आणि न्यायालयाने याकडे दुर्लक्ष करू नये. कोर्टाने 2 लाख रुपये पोटगीचा निर्णय कायम ठेवला असला तरी करुणा शर्मा या धनंजय मुंडे यांच्या पत्नी आहेत की नाही यावरून सुरू झालेला कौटुंबिक वाद यापुढे न्यायालयात नेमकं काय वळण घेणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान न्यायालयाच्या निकालानंतर माध्यमांना प्रतिक्रिया देताना करुणा शर्मा यांनी हा निकाल सर्व पीडित महिलांसाठी ऐतिहासिक असल्याचं म्हटलंय. धनंजय मुंडे यांची पहिली पत्नी मीच आहे हे न्यायालयात दुसऱ्यांदा सिद्ध झालंय. आता पुढील 6 महिन्यात धनंजय मुंडेंची आमदारकी घालवूनच शांत बसेल, तो दिवस माझ्यासाठी मोठा विजयाचा असेल असं देखील त्या म्हणाल्या आहेत. सोबतच धनंजय मुंडेंवरती त्यांनी काही खळबळजनक आरोप सुद्धा केलेत. मला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून माझ्याशी विवाह करणाऱ्याला धनंजय मुंडेंच्या दलालांनी 20 कोटींची ऑफर दिल्याचा दावा करुणा शर्मा यांनी केलाय. राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे, तेजस ठक्कर हे धनंजय मुंडेंसाठी दलाली करतात, याच लोकांकडून मला धमक्याही आल्या होत्या असा आरोप करुणा शर्मा यांनी केलाय. यावेळी बोलताना त्यांना अश्रू देखील अनावर झालेले होते. यापुढे ही कौटुंबिक लढाई आता कोणत्या वळणावर जाऊन पोहोचते? करुणा शर्मा या धनंजय मुंडे यांच्या कायदेशीररित्या पहिल्या पत्नी सिद्ध होतील का? धनंजय मुंडे यांची आमदारकी रद्द होणार का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.